मंगळवार संध्याकाळ 7 वाजून काही मिनिटे, चडचणच्या गजबजलेल्या मुख्य रस्त्यावर, जिथे स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा रोजच्या कामकाजाने धावपळीत असते, तेव्हा अचानक 8 दरोडेखोर चेहऱ्यावर काळे बुरखे बांधून आत शिरतात. त्यांच्या अंगावर मिलिटरी ड्रेस, हातात देशी पिस्तूल आणि धारदार शस्त्र आणि क्षणभरात संपूर्ण बँकेत भीतीचं साम्राज्य निर्माण होतं. बँकेतील अधिकारी आणि कर्मचारी काही जण कागदपत्र आवरत होते, काही जण पैसे मोजत होते, पण दरोडेखोरांना सर्वांना धाक्यात टाकलं. हल्लात तर गोळी झाडू अशी धमकी देत कर्मचाऱ्यांचे हातपाय बांधले गेले आणि मग सुरू झाला इतिहासातला सर्वात मोठा दरोडा. 50 किलो सोने, आजच्या बाजारभावानुसार तब्बल 55 कोटी रुपये आणि 8 कोटींची रोकड मिळून एकूण 63 कोटींचे ऐवज पळवण्यात आला. विजापूर जिल्ह्यातला आतापर्यंतचा हा सर्वात मोठा सशस्त्र दरोडा. फक्त विजापूर नाही तर संपूर्ण उत्तर कर्नाटक हादरून गेलं. पोलिसांना कळताच काही मिनिटात हजारो लोक बँकेसमोर जमा झाले. गोंधळ इतका वाढला की पोलिसांना नागरिकांना हटवण्यासाठी कसरत करावी लागली. दरोडेखोरांनी हुलजंती मार्गे पळ काढला अशी माहिती समोर आली. त्यामुळे सांगली, सोलापूरसह महाराष्ट्र कर्नाटक सीमावर नाकेबंदी करण्यात आली. रत्नागिरी ते नागपूर महामार्गावर कडेकोट बंदोबस्त करण्यात आला. रात्रीच पोलिसांचे श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीम दाखल झाली. संपूर्ण विभागाला सतर्कतेचा इशारा देण्यात आला. दरम्यान दरोडेखोरांनी वापरलेली KA 24 DA 2456 ही मोटर हुलजंती गावाजवळ बंद अवस्थेत आढळली. रस्ता खराब असल्याने मोटर बंद पडली आणि दरोडेखोर ती सोडून शस्त्रासह पळून गेले. काही तरुणांनी त्याचा पाठलाग केला, पण दरोडेखोर शस्त्राच्या जोरावर गायब झाले. पोलीस अधीक्षक लक्ष्मण निंबर्गी आणि स्थानिक अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. CCTV footage तपासलं जात आहे. बँक कर्मचाऱ्यांची चौकशी सुरूच आहे. या दरोड्यांचा महाराष्ट्र कर्नाटकातील गुन्हेगारांच्या टोळ्यांशी संबंध आहे का, यावरही तपास सुरू आहे. उत्तर अजून अंधारात आहे, पण या दरोड्याने चडचणच नाही तर संपूर्ण कर्नाटक थरारलं आहे. चडचण तालुक्यातील हा 63 कोटींचा सशस्त्र दरोडा हा केवळ चोरीचा प्रकार नाही, तो कर्नाटकातील कायदा व सुरक्षेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करणारा प्रकार आहे. बंदुकीच्या धाकावर झालेलं हे सोनं आणि रोकडीचं अपहरण पोलीस यंत्रणेला, सामान्य नागरिकाच्या सुरक्षेला आणि बँक व्यवस्थेच्या विश्वासाला थेट आव्हान आहे. आज प्रश्न असा आहे, या दरोड्यामागे असलेले हात कोणते, त्याचा मास्टरमाइंड कोण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, 63 कोटींची ही लूट परत सापडणार का? या प्रश्नाचं उत्तर अद्याप अंधारात आहे. पण एक गोष्ट निश्चित, चडचणमधला हा काळा मंगळवार इतिहासात कायम लक्षात राहील. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करा.